कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
घर कुठं तुमचं? घर कुठं आहे? पोलीस स्टेशनला घेऊन चाललो.
हमारे बच्चों का फ्यूचर है. Please protect my future. Please, India is my country.
तुम्हाला बोलायला नाही पाहिजे ना.
All India is my brothers and sisters. Please protect my future.
डोक्याला ताप करून ठेवला आता तुम्ही.
सध्या राज्यभरात yashashree shindeला न्याय मिळण्यासाठी मोर्चे काढत आहेत. चिपळूणमध्ये देखील आज सकाळी सर्वपक्षीय आणि स्थानिक लोक yashashree shindeला न्याय मिळावा आणि तिच्या मारेकऱ्याला फाशी व्हावी यासाठी एकत्र जमलेले होते. हा मोर्चा सुरू असतानाच अमिना परकार हिने हे आंदोलन करताना अटक व्हावी म्हणून शिवीगाळ आणि जातीवाचक बोललं गेलं असा आरोप चिपळूणमधील महिलांनी केलेला आहे. महिलेनं अर्वाच्य भाषा वापरल्यानं तणाव निर्माण झालेला होता. मोर्चेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे असं म्हणत ती एका दुकानात शिरली. यामुळे मोर्चेकरी आणि या महिलेमध्ये वाद झाला. काही वेळासाठी चिपळूण बाजारपेठेमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. महिलेला घेराव घालण्यात आलेला होता. हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेली असून कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलिसांनी हस्तक्षेप करून त्या महिलेला ताब्यात घेतलेली असून तिच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. भारतीय दंडसंहिता कलम एकोणऐंशी, दोनशे शहाण्णव, एकशे शहाण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे एकावन्न तीन, तीनशे बावन्न हे कलम ह्या महिलेवरती दाखल करण्यात आलेली आहेत. अमिना परकार ह्या महिलेवर कारवाई व्हावी म्हणून मोर्चेकऱ्यांनी पोलीस स्टेशनला घेराव घातला आणि आंदोलन देखील केलं. आता परिस्थिती नियंत्रणाखाली असून पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलाय. दरम्यान सदरची महिला ही चिपळूण बाहेरची असून तिने पोलिसांना माहिती देताना वडील रुग्णालयामध्ये आहेत आणि यामुळं मानसिक ताण आहे असं सांगितलंय. पोलीस तिची कसून चौकशी करू लागलेली आहेत. दरम्यान उद्या चिपळूण बंदची हाक देण्यात आली आहे. Kokan katta news, Chiplun, Ratnagiri.
घर कुठं तुमचं? घर कुठं आहे? पोलीस स्टेशनला घेऊन चाललो.
हमारे बच्चों का फ्यूचर है. Please protect my future. Please, India is my country.
तुम्हाला बोलायला नाही पाहिजे ना.
All India is my brothers and sisters. Please protect my future.
डोक्याला ताप करून ठेवला आता तुम्ही.
हॅलो, अं, तू आहेस कुठे? अं, स- साहिलला इकडं पाठव, अं, अण्णासाहेब क्रीडा संकुल इथे. अहो, पण वातावरण काय?
अभिमान चाहती हूँ मेरे बड़े बच्चों का future. Please protect my future. Please, India is my country.
तुम्हाला बोलायला नाही पाहिजे ना.
All India is my brothers and sisters. Please protect my future.
डोक्याला ताप करून ठेवला आता तुम्ही.
तिला बाहेर काढा आणि चालत न्या. तिला बाहेर काढा आणि चालत न्या.
ते ठीक आहे, ते चालेल.
हा हा त्यामुळे व्यापार ते का ते आता त्यांना त्यांच्या चार लोकांना आपण फोन केले, जे जबाबदारी माणसं आहेत त्यांना चार लोकांना फोन केले, स्वतःहून बोलल्या पाठिंबा म्हणून आम्हाला तुमचं सहकार्य हवं.
उद्या गेलं, उद्या जरी बंद ठेवलं तरी चालेल.
जे घडलंय ते चुकीचं आहे का बरोबर आहे? तर शंभर टक्के चुकीचं आहे. म्हातारी मेलं दुःख नाही, काल आम्हाला सपोर्ट म्हणून तुमचा पाठिंबा आम्हाला हवा आहे. तर ते काय निर्णय घेतात ते आपल्याला कळवतात.
बरं, आता हे किती हे झालेले, दोन एफ I R झाले पाहिजेत, एक आपल्यातर्फे आणि एक पोलिसांतर्फे.
नाही ते ते होते, ते ते स्वतः वकील साहेब तांबे वकील इथे आलेले आहेत.
साहेब, आम्ही
पडले पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर जय श्रीराम, जय श्रीराम. आणि कोणी किती काय झालं तरी कोणी मदत करत नाही. ते इथून नाही, त्या इथं आले आहे.
ते निवेदन द्या, बाकीचं.
शिक्षा होते.